हाय, हॅलो, नमस्कार. संडे आहे आणि आजीने दुपारी शेतातून जी भाजी तोडून आणली ना, तर ती तयार करत आहे. काल शनिवारी माझ्या डोक्याला तेल लावायचं लक्षात नाही राहिलं आणि त्यामुळे आज संडेचे केस नाही धुतले. मग आता संध्याकाळी मस्त केसांची मालिश करून तेल लावून घेत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला शेवटी रायबाचा जो Hidden Talent ना तो पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ब्लॉग आजचा शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर मी केसांना तेल लावत असताना आईने चहा आणला आणि रायबा गरमागरम चहाचा कप हातात दे म्हणून मागत होता आणि मागे लागला. त्यानंतर मग त्याला थोडं चहा दूध दिला आणि आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेतला. शनिवारी जर केसांना तेल लावलं असतं ना तर रविवारी धुता आले असते, पण लक्षात नाही राहिला आणि कंटाळा केला. माहेरी आल्यानंतर असा आळस होतच असतो. त्यानंतर नाना आणि रायबा म्हशीचं दूध काढण्यासाठी गेलेले होते. येताना चिकन घेऊन आले आणि हे पहा, रायबा चिकन पण खूप जास्त खुश झाला आणि ते चिकनची पिशवी कुणाच्या हातातही देत नाही. त्या चिकनमध्ये आईने चिकनची पिशवी ओपन केली, त्यामध्ये जो कलेजा होता ना तर तो रायबासाठी असं तेल आणि मीठ टाकून गरम करून देत आहे. तर रायबाला हा कलेजा खायला आवडतो, त्यामुळे आईने त्याला तो गरम करून दिला. त्यानंतर काळ्या रश्श्यामधला झणझणीत असं मस्तपैकी चिकन बनवलं. संडे म्हटला की चिकन किंवा नॉनव्हेजचा काही एक प्रकार हा नक्की होत असतो. त्यानंतर ना रायबाला फॅन चालू बंद करायचा होता आणि त्याचा काही हात पुरत नव्हता, तर त्याने मला चेअरवरती बसवलं आणि माझ्या दोन्ही खांद्यांवरती दोन्ही पाय ठेवून कुठे लाईट चालू करतो, फॅन बंद करतो, लाईट बंद करतो आणि असा बसला. तर तोपर्यंत आईचा स्वयंपाक झालेला होता. मग आम्ही सगळे जेवणाला बसलो आणि नाही का म्हणजे दुसरं काही बनवण्यापेक्षा नॉनव्हेज ना खूप जास्त मस्त वाटतं बनवायला, कारण पटकन होतं. भाजी बनवायची, भात बनवायचा आणि भाकरी बनवायची. तसं बाकी जर बनवायचं असलं ना तर त्याला खूप जास्त वेळ लागतो. तर हे आहे रायबाचा Hidden Talent. ते म्हणजे कुत्र्याचा एकदम हुबेहूब आवाज काढतो आणि ॲक्टिंगही तशीच करतो. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.